हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी तेजस्वी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट तालुक्याच्या वतीने राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय अक्कलकोट या ठिकाणी माता जिजाऊ यांची चारशे सत्ताविसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रथमतः राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी मॅनेजर दिलीप कदम, जिल्हाध्यक्ष कमलाकर कांबळे, पत्रकार मारुती बावडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय चेअरमन दिलीप कदम यांच्या वतीने विविध मान्यवर पत्रकारांचा मान सन्मान करून त्यांना हँडबुक आणि पेन देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित पत्रकार अक्कलकोट समर्थचे संपादक प्रवीण देशमुख, दैनिक संचारचे पत्रकार मारुती बावडे, जनसत्याचे संपादक स्वामीराव गायकवाड, दैनिक दामाजी एक्सप्रेसचे पत्रकार रमेश भंडारी, तरुण भारतचे पत्रकार नंदकुमार जगदाळे, दैनिक जनमतचे पत्रकार राजेश जगताप, तरुण तडफदार पत्रकार गणेश भालेराव, पुण्यनगरीचे पत्रकार दयानंद दणुरे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष कमलाकर कांबळे, तालुकाध्यक्ष दत्ता कांबळे, जिल्हा प्रवक्ते दिलीप कदम, जिल्हा संघटक सिद्धाराम घटकांबळे, तालुका प्रवक्ते बनसोडे, कोषाध्यक्ष श्रीशैल शिवशरण, सचिव अमोल शिवशरण, संस्कार प्रमुख आकाश गायकवाड, प्राध्यापक वसंत शिवशरण, दिलीप शिवशरण, माजी मुख्याध्यापक मल्लिकार्जुन भणगे, शिवशंकर गुजले, संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
यस, मी दिलीप भगवान कदम, मूळचे मी तुळजापूरचा आहे, देवीच्या पाठीमागंच राहायला आहे. आणि एक विशेष म्हणजे काय की भारतीय बौद्ध महासभा अक्कलकोट युनिटच्या मार्फत राजमाता जिजाऊची जयंती इथे साजरी साजरी करण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे ह्याच जयंतीच्या उद्देशामध्ये पत्रकार संघाचा पण आम्ही स सत्कार केलेला आहे. बाकीचे जेवढे संघटनेचे म हे आहेत, सभासद आहेत मग आणि ॲक्टिव्ह सभासद आहेत, अशा लोकांना पण आम्ही प्रभावामध्ये घेतो आणि त्यांना पण त्यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे. तर ही प्रथा कंटिन्यू राहील. आणि अजून एक माझी विनंती आहे की कारण मी मुंबईमध्ये पूर्ण आयुष्य घालवलेलं आहे, एकोणचाळीस वर्ष मुंबईमध्ये घालवलं आहे आणि त्याच्यामुळे मराठी माणसाची कुवत आणि मराठी माणूस पुढं आला पाहिजे. तर आणि त्या हिशोबानं मी फुल ना फुलाची पाकळी समाजाला आपण देऊ शकतो हे दाखवण्याचा आदर्श मी स्वतःहून जिजामाताकडून घेतलेला आहे. आणि आज जिजामाताची चारशे एकवीसवी जयंती होत आहे, ह्याबद्दल मला अभिमान आहे. आणि प्रत्येकजण आपल्याला जर काय पुढं जायचं असेल तर जे जिजामाता जिला कसलंही शिक्षण नसतानाही तिनं शिवाजी महाराज घडवले, संभाजीराजे घडवले आणि हिंदवी स्वराज्याची जननी ही तिला उपमा दिला उपमा दिली गेली आणि तिनं प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध बंड केलं. आणि प विशेष म्हणजे समतेचं आणि रयते रयतेचं राज्य शिवाजीराजांना निर्माण करायला त्यांना मदत केली. तर मी ह्या प्रसंगी जे का अक्कलकोट तालुक्यातली जी जी लोकं असतील त्यांनी माझ्याशी संपर्क आणि मग मुलीसाठी मी अतिशय कमी दरात म लग्न म लग्नाचा हॉल उपलब्ध व जिजामाताचा हॉल उपलब्ध करून देतो. आणि ते मा मी आलो ते सेवेसाठी आलो, म्हणजे पैसा कमवण्यासाठी नाही. कारण मी रिझर्व्ह बँकेत ते अतिशय आलिशान जीवन जगलं आणि आपण काहीतरी समाजाचं दे देऊ शकतो ह्या हिशोबाने.
जिल्हाध्यक्ष, the Buddhist Society of India, शाखा सोलापूर. आम्ही आज राजमाता जिजाऊ यांची जयंतीनिमित्त सर्व अक्कलकोट तालुक्यातील पदाधिकारी व सदस्य एकत्रितपणे येऊन जयंती साजरी करत आहोत. आमचा उद्देश बौद्ध धर्म हा प्रत्येक घराघरापर्यंत पोचो आणि नोकरीच्या मागं न लागता व्यवसायाच्या मागं लागायला पाहिजे, अशी एक आमची अ, अपेक्षा. आणि आम्ही हे जे काम सर्व करत आहोत ते राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या कामाची सुरुवात केलेली आहोत आणि आम्ही असंच सर्वांनी मिळून ह्या का कामाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.